दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री आणि ने, मुख्यमंत्री चर्चा केले होते की तातडीने यावर आम्ही निर्णय घेऊन चर्चा करणार आहोत तशी काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता काही दिल्लीत होते काही पक्षाच्या नेत्यांचे बैठक त्यावर चर्चा झाली नाही असं दिसत नोकरी चालू आहे टाका घेऊ निर्णय काढू दाटोमोठी गाडीगुडी लागत असते मराठा बुलबुल काटा काटाचं काम करत असते ना दिसतोय मग तिथे म्हणायचं आम्ही तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कथ आमरून कुठून सुरू आहे तातडीनं मार्ग काढून काढतो म्हणायचं पाच पाच दिवस होऊ द्यायचे असू शकतो असं वाटतं असं वाटते आणलं आणलं जर मराठीची माया असते चार चार दिवस दिली असते छगन भुजबळ असं म्हणाले की जे आरक्षण दिलं आहे ते टिकणार आहे विनाकारण वाद वाढू नये तो नुकसा सांगू आम्हाला मला मागच्या वेळेला दादा तुम्ही ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजून पण नका थोड़ा एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे केवळ तुम्हाला खेळवण्याचं चालू आहे का वाटतं त्याला सुद्धा मार्च मध्ये तुम्ही उपोषण केलं होतं त्याला चार ज्या सहा दिवस झाले जी मात्र सरकारने कोणतीही दखल घेतली नव्हती हो याндай या वेळेने तसा तस प्रकार भरू शकतो हो। दिसतो अंदाज दाख HTTPException मराठे का दाख HTTPException म्हटलं वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आलेली होती आता या क्षणाला तपासणी केल्यानंतर काही तज्ज्ञ डॉक्टरांचं असं नाही की आता तुमची तब्येत चौथ्या दिवशी ढासळत चालली आहे त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील डॉक्टर म्हणलं काहीतरी आन सी बी पी काहीतरी म्हणलं मला नाही ते काय तरी कमी झालं उपचार घ्यावा लागतो मी नाही घेणार बरं मागच्या सारखी तुमची भूमिका ठामच आहे की उपचार घेणार नाही का लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर वाटोपी झाली विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्व पक्ष लागले कुठेतरी मराठा आरक्षणावर सरकार पुढे गंभीर दिसत नाही लागत वेगवेगळे आमदार जे आहेत ते, ते आम, आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहे ते देताना आपल्याला